बघा, एका चौकोनाचे क्षेत्रफळ 69% वाढवले तर त्याच्या बाजू किती टक्क्यांनी वाढतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. इथं चौकोन हा शब्द न वापरता चौरस हा शब्द हवा होता. लक्ष द्या, एका चौकोनाचं क्षेत्रफळ 69% वाढवलं तर त्याच्या बाजू किती टक्क्यांनी वाढतील? या मूळच्या चौरसाचं क्षेत्रफळ 100 समजून क्षेत्रफळ 69% वाढवलं म्हणजे 100चे 69% मांडत असताना अशा पद्धतीची मांडणी करा. 100ला 100 खलास. उत्तर 69ची वाढ या 100 मध्ये म्हणजे आता नवीन चौरसाचं क्षेत्रफळ असणार 169. लक्ष द्या, त्याच्या बाजू किती टक्क्यांनी वाढतील? चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी आपण बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिला बाजू हे सूत्र वापरतो. मात्र चौरसाचं क्षेत्रफळ दर्शवलं असेल तर बाजू कशी काढायची सर? तर दर्शवलेलं क्षेत्रफळ वर्गमुळात टाकून आपल्याला बाजू किती याचा शोध घेता येतो. 100ला वर्गमुळात, 169ला बिनधास्त वर्गमुळात टाका. 100चं वर्गमूळ 10, 169चं वर्गमूळ 13. अर्थात मूळच्या चौरसाची बाजू 10, क्षेत्रफळ 69% वाढवून तयार होणाऱ्या नवीन चौरसाची बाजू 13. बाजू किती वाढली? लक्ष द्या, बाजू 13 वजा 10, 3 न वाढली. म्हणजे या 10वर 3 वाढ झाली तर 100वर किती वाढ झाली? 10वर 3 वाढ तर 100वर किती वाढ? लेकरांनो दाखवू दाखवू. 100 3 गुणिला 10, 30% हे या प्रश्नाचं उत्तर. तर त्याच्या बाजू किती टक्क्यांनी वाढतील? 30% हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.